नमस्कार, कशा आहात सगळे? तुम्ही मला शॉर्ट व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद देत आहात आणि आत्ताही लाँग व्हिडिओला चांगली प्रतिसाद द्या आणि लाईक्स, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी तुमच्याशी भन्नाट अशी रेसिपी शेअर करत आहे. फ्लॉवर म्हणजेच गोबी, जे की फुलगोबी म्हणलं जातं, तर आपल्याकडे फ्लॉवर म्हणतात किंवा फुलगोबी म्हणतात, तर त्याची. तर इथे कढाईमध्ये 3 ग्लास पाणी टाकून त्याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि चांगला मोठ्या आकारात स्वच्छ असा निसून घेतलेला कोबी टाकला आहे. 5 मिनिटासाठी उकळवून घेतलेला आहे आणि उकळल्यानंतर मी एका भांड्यात काढून घेतला आणि स्वच्छ एकदा थंड पाण्याने धुवून घेतला आणि चाळणीमध्ये मी पाणी निथळायला ठेवून दिला. आणि मग चाळणीतलं पाणी निथळलं की मग ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. ही रेसिपी इतकी सुंदर लागते ना खायला, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. मग इथे मी थोडीशी काळी मिरची पावडर टाकली, म्हणजेच काळी मिऱ्याची पावडर टाकलेली आहे आणि सोबतच मी टाकलेली इथं काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, जिरे धणे पूड टाकलेली आहे, थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकले चवीपुरतं आणि मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं हिंग टाकलं आहे आणि आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. सोबतच 1 चमचा बेसन आणि बाकी कॉर्नस्टार्च टाकलं आहे, म्हणजेच कॉर्नफ्लॉवर आणि थोडी कोथिंबीर. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल ना तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता, त्याने एकदम कुरकुरीत होतात आणि खायला मज्जा येते. तर इथे मी चांगलं हाताने मिक्स केलेलं आहे आणि एक 10 मिनटासाठी रेस्ट केली. मला वाटलं की थोडंसं आणखीन टाकायला हवं, तर त्याच्यामुळे थोडंसं कॉर्नस्टार्च टाकलं आहे आणि परत एकदा चांगल्या पद्धतीने मी त्याला मिक्स करून ठेवले आणि बाजूला ठेवून दिलेलं आहे 10 मिनटं. इथे मी परत एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि मस्त गरम गरम तेलामध्ये आपल्याला ते जे भजे आहेत किंवा कोबीचे जे काही पदार्थ आपण बनवतो आहे तो टाकायचा आहे. मग इथे गरम तेलामध्ये मी एक एक असं करून सोडलेलं आहे कोबी आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायचं आहे. आपल्या याच्यात तांदळाचं पीठ किंवा कॉर्नस्टार्च असल्यामुळे इतके कुरकुरीत होतात की सगळेजण आवडीने खातात आणि परत परत मागतात. तर इथे तुम्ही बघू शकता रंगही एकदम सुरेख आलेला आहे आणि वास इतका घमघम घमघम करत होता ना, मी आणि माझे मिस्टर तर असेच खात होतो. तर मग दुसराही जो आहे कोबी त्याच प्रकारे मी तळून घेतलेला आहे आणि मग इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर असे दिसत आहे ना, इतका वास तर येतो ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. दुसरा साचा मी तसाच तळून घेतलेला आहे आणि काढून घेतला एका भांड्यामध्ये. इथं प्लेटिंगसाठी मी परत तळलेले जे आहेत कुरकुरे भजी कोबीचे ते काढून घेतले आणि मी सॉससोबत आणि एका पांढऱ्या सॉससोबत खाल्लेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे दिसत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुमच्याही सगळ्यांना आवडेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.